Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
धरणगाव तालुक्यातील चांसर बुद्रुक येथील गिरणा नदीपात्रात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यावर कारवाईसाठी गेलेल्या महसूल खात्याच्या पथकावर वाळू चोरट्यांनी प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना रात्री उशिरा घडली असून याचा निषेध म्हणून भडगाव ग्राम महसूल अधिकारी यांनी आज काम बंद आंदोलन करत तहसीलदार श्री शीतल सोलाट यांना निवेदन देण्यात आले. सध्या जळगाव जिल्ह्यात वाळू माफियांनी कमी कालावधीत श्रीमंत कसे होता येईल म्हणून अवैध वाळूचा धंदा जोरात सुरू केला आहे. हा धंदा अवैध असून यावर नियंत्रण ठेवण्याचे व कारवाई करण्याचे अधिकार महसूल विभागाला आहे. या अनुषंगाने काल रात्री धरणगाव येथील तहसीलदारांनी चांसर येथील गिरणा नदीपात्रात कारवाई करण्यासाठी पथक तयार केले. हे पथक नदीच्या पात्रात उतरल्यावर तिथे असलेल्या सुमारे पंधरा ते सोळा वाळू तस्करांनी या पथकावर हल्ला सुरू केला. यात तलाठी दत्तात्रय पाटील यांना जोरदार मारहाण करण्यात आली. त्यांच्या पायावर फावड्याच्या दांड्याने मारहाण करण्यात आल्यामुळे ते जखमी झाले. दरम्यान वाळू तस्करांनी मारहाण सुरू केल्यामुळे पथकातील इतरांनी घटनास्थळावरून पळ काढून आपला जीव वाचवला. तर दत्तात्रय पाटील हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी जळगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. गिरणा नदी पात्रातून वाळूचा अंधाधुंद उपसा होत असून तस्कर हे कुणालाही जुमानत नसल्याचे दिसून आले आहे. यातच आता थेट तलाट्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. तलाठी दत्तात्रय पाटील यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात येत असून या प्रकरणाच्या संदर्भात पाळधी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा भडगाव तालुका तलाठी संघाच्या वतीने काम बंद आंदोलन करण्यात आले. यावेळी भडगाव तालुका अध्यक्ष व्ही सी पाटील, सचिव V P Shinde, Rahul Pawar, V K Mane, D L Ende, ग्राम महसूल अधिकारी अविनाश जंजाळे, पाशा हलकारे, प्रशांत कुंभारे, लोकेश महाजन, शीतल राजपूत, प्रियंका शिंदे, धनलक्ष्मी टेंभुर्णे, भाविका पाटील, गीतेश महाजन, करण कुलकर्णी, अभिमन्यू वारे, एम जे खाटीक, भडगाव मंडळ अधिकारी कुणाल कोळी, कोळगाव मंडळ अधिकारी भरत पाटील, आमडदे वृषाली सोनवणे, कजगाव ग्राम महसूल अधिकारी चेतन बैरागी, ग्रामसूल अधिकारी शुभम चोपडा, योगेश पाटील, नीता अकोटकर, कल्याणी पाटील, विवेक महाजन, संजय सोनवणे, समाधान हुळुले, कजगाव मंडळ अधिकारी अनिल निकम यांच्यासह सर्व ग्राम महसूल अधिकारी उपस्थित होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.